परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म. अ. कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील सहाव्या विभागातील आज ऐकूया गंगाधर मोरजे यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंद यांचे स्वरूप आणि ज्ञानदेवांचे आत्मरूप सामाजिक संदर्भ या लेखाचा भाग चौथा. स्वामी स्वरूपानंदांच्या काळात म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात इतिहासाचार्य वि. का. राजवाडे आणि अभ्यासकांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्याच्या संदर्भात महाराष्ट्रातील संत वाङ्मयाचा विचार स्वातंत्र्यप्राप्तीसाठी उचित नसल्याचं म्हटलं होतं. त्याच राजवाडे आदी लोकांनी संत वाङ्मय, प्राचीन वाङ्मय इतिहास स्वरूपात उभं करण्याचं मोठं कार्य केलं आहे. तेव्हा संतांच्या कामगिरी शिकवणुकीबद्दल त्यांना उचित आदर नव्हता असं नाही. राजवाडे आदींच्या मते संत वाङ्मयातून स्वातंत्र्यप्राप्तीसाठी लढण्याची प्रेरणा मिळत नाही. त्या मंडळींना भारतीय स्वातंत्र्य अधिक महत्त्वाचं वाटत होतं. स्वामी स्वरूपानंदांच्या संजीवनी गाथेमध्ये अभंग क्रमांक 10मध्ये त्या संदर्भात उल्लेख येतो तो असा: बोलती संतांनी बुडविला देश, भक्तीचा उपदेश करोनिया, कार्यकारणाचा संबंध जोडिती, आपुलाल्या मनी जैसा तैसा. भक्तीने साचार विश्वाचा उद्धार, ऐसा साक्षात्कार मज आला. स्वामी म्हणे धन्य साधू संत जन, तयासी शरण जाता भले. स्वामी स्वरूपानंदांचा ठाम विश्वास, श्रद्धा आहे. भक्तीनं साचार विश्वाचा उद्धार. इतकंच नव्हे तर ऐसा साक्षात्कार मज आला असं ते ठामपणे सांगतात. ज्ञानदेवांच्या लोकांप्रती लोकसंरक्षणार्थ आत्मरूप जाणीवेचं हे एक विशिष्ट रूप आहे. हे रूप व्यक्तिगत स्वरूप जाणून घेण्याचं आहे. त्यांच्या निस्संगाचं स्वरूप ते स्वतः सांगतात ते असं आहे: आता काय मज संन्यासाचे काज, निजांतरी गुज प्रकटले. प्रकटता घडे सहज संन्यास, नैष्कर्म्य पदास गाठी येले. करोनी अकर्ता भोगोनी अभोक्ता, विश्वी आत्मसत्ता नांदतसे. स्वामी म्हणे आता जाहलो निस्संग, त्याग आणि भोग दूर ठेले.
ज्ञानदेवांना साऱ्या समाजाची काळजी आहे. स्वामी स्वरूपानंदांना निष्कर्म होऊन स्वरूपानंदात रमण्याची ओढ आहे. ज्ञानदेवांच्या आध्यात्मिक जाणीवेचं ते विशिष्ट स्वरूप आहे एवढं आपल्या लक्षात येईल. ज्ञानदेवांना ज्ञानोत्तर प्रेमभक्ती प्रवाही राहणं अभिप्रेत दिसतं. निजांतरी गुज प्रकटलं यावर स्वामी स्वरूपानंद समाधानी आहेत. याचा अर्थ त्यांना सामाजिक भान आणि युगधर्माची जाण नाही असं म्हणता येणार नाही. येणारं यंत्रयुग, बुद्धिमंतांची जगाकडे बघण्याची दृष्टी, जागतिक युद्ध आदी संदर्भात अभंग क्रमांक 15मध्ये ते सांगतात, बुद्धिमंत काय बोलती ते वाया, जना सौख्य द्याया यंत्रयुग. मुत्सद्दी तो मुखे शांतिपाठ गाती, परियुद्धा अंती महायुद्ध. स्फोटक ते गोळे विषारी तो धूर, महाभयंकर रणगाडे. कळींची विमाने आणि पाणतीर, करिता संशर मानवांचा. गुरे घरे दारे सुरम्य नगरे, क्षणार्धात सारे दग्ध होय. स्वामी म्हणे ऐशा आसुरी संस्कृती, करीतसे माती मानवाची. स्वामी स्वरूपानंदांच्या रचनेतील असे सामाजिक सांस्कृतिक संदर्भ सहज अपरिहार्यपणे आलेले आहेत. ज्ञानदेवांसारखे ते उल्लेख जाणीवपूर्वक परिवर्तन करणाऱ्या जाणीवेत प्रकट झालेले नाहीत, पण स्वरूपात विलीन होण्याची त्यांची शिकवण व्यक्तिगत पातळीवर आणि सामाजिक पातळीवर जाणीवपूर्वक कार्यरत आहे. दिवसेंदिवस त्यांच्या भक्ती शिकवणीचा ओघ अधिकतर बळकट प्रभावी होत आहे. परमहंस स्वामी स्वरूपानंद आता जन्मशताब्दीकडे त्याच गतीने जात आहेत. यातच त्यांच्या कार्याचं मोठेपण भरून राहिलेलं आहे. त्या थोर विभूतीस जन्मशताब्दीनिमित्तानं विनम्र अभिवादन. या भागाबरोबरच श्रीयुत गंगाधर मोरजे यांनी लिहिलेल्या स्वामी स्वरूपानंद यांचे स्वरूप आणि ज्ञानदेवांचे आत्मरूप सामाजिक संदर्भ या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण डॉक्टर कुमुद गोसावी यांनी लिहिलेल्या आठव स्वरूपाचा या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान. अधिष्ठानी ब्रह्मानंद, श्री स्वामी स्वरूपानंद.
श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.